काय म्हणणार आज खूप सुंदर आणि प्रेक्षणीय आपल्याला बघायला मिळाली आणि भिंजवड देखील अशी मैत्रीपूर्व होती अतिशय काय म्हणणार कशी वाटली कालची पहिली गाडी झाली एकदम म्हणजे प्रेक्षकांच्या मनातली गाडी मथुरा आणि लाडू तिकडून वादळ आणि नक्कीच जसं म्हटलं ना आज लाडू Uh, कुठेतरी आपण गेलेवेळी देखील बसलेला का जसं वय वाढत चालले ना तसं टॉपचा स्पीड पकडत चालले आणि आज मुंबईचा बिंजोरचा बादशाह मथुर सोबत दुसरी वेळेला झालं गुलाल आणि त्याच्यानंतर हो का जा, दुसरी देखील शरद होती कसं काय झालं काय झालं म्हणजे काय विषय झालं दुसरी शरद म्हणजे दुसरी म्हणजे समोर आधीच्या पण गाड्याच्या मुळ होत्या समोर आणि आमची गाडी माग होती त्यांच्या गाडी पुढे होती तर गाड्यांच्यामध्ये थोडी गडबड झाली मग गाडी कॅन्सल झाली दादा आपण बघतो ना मथूर सोबत लवकर होता भेटत नाही आपण अशी ना वेळ चांगली दोन वेला गुलाव घेतला काय सांगायचं गुलाल म्हणजे बैल पण मथूर पण आता चांगलाच पलतो आणि लाडू पण चांगला पडतो त्यामुळे मग गाडी एकत्र पलते पहिल्यांदा कसा काही निधन झाला होता पहिल्यांदा म्हणजे शुभमदाने आम्हाला फोन केला होता का बैल आपण पालवायची का तर आम्हाला बैल होता दुसरा तर आम्ही तो कॅन्सल करून मथूर टाकला काय सांगाल मथूर मध्ये पहिल्यापासून बैलाची क्रेज किती वाटते क्रेज म्हणजे बैल पण आता चर्चेत आलाय आणि बैल पण आता चांगलाच पलतोय जेव्हापासून मध्ये आला कसं माहित आहे जसं आपलं नंदी टॉपच्या मध्ये होता परंतु कुठेतरी पडद्याआड होतो ज्यावेळी मथूर सोबत पालवला आणि चर्चेचा विषय वाटला आज लाडूचा किती वर्ष असेल वय काय असेल लाडूचा लाडचा वय साडेतीन वर्षाचा आहे साडेतीन वर्षाचा आणि जवळपास आपण म्हटलं आपण एकच लक्ष्मी घेतली आणि तीच आपल्याला चांगले कर्माचं फल म्हणून एक आपल्या दावणीला लक्ष्मी म्हणून लागली आणि आज पूर्ण चर्चा महाराष्ट्रामध्ये आपल्या लाडूचं नाव केलं काय म्हणणार का विषयी नाव म्हणजे तो पण आमचा घरची लक्ष्मी आहे आणि ज्याचा ज्यांना समोरच्या चांगला बघायला लागतं त्याचं चांगलंच होतं आपण बघतो ना लाडू पब्लिक चिरून पडतो काय सांगा त्यामध्ये काय मुंबईमध्ये पब्लिक नि पलतो त्यालाच किंमत आहे पब्लिकनी म्हणजे त्याचं दोन्ही खाणी पब्लिक नि पलतो जशी पब्लिक असेल तसं वाढून पलतो अजून दादा लाडू कोणत्या कोणत्या खाती पडतो ला, लाडू डावीला दा, पण पब्लिक निभावतो उज्जूला बोलतो आज कसं असतं बैलगडाला या क्षेत्राला आहे ना टिकून ठेवण्यासाठी बरीचशी मेहनत आणि बरेचसे परिश्रम करावे लागतात आज आपल्या सोबतची सोबत, सोबत मंडळी आहे ना मित्रपरिवार यांचा विषय काय म्हणजे यांच्या विषय काय म्हणणार विषय म्हणजे आमचा मित्रपरिवार जाम मोठा आहे आणि त्यामुळे सर्व गाड्यातले का सर्व पोर येतात दादा मथूर आणि लाडू कसं काय गाडी स्पीड लागतो काय गाडी म्हणजे खालून आम्ही टाकून निघलेलो पुढे अजून अजून स्पीड लागला आणि मग गाडी ती गाडी आमच्या पाठीत आली गाडी गाडी म्हणजे जुलूनच पलते अजून एकदा नियोजन पुढे काय कुठला नियोजन कुठल्या मैदानामध्ये घरी गेल्यावर समजेल का कुठल्या मैदान कोणतं बघून नियोजन होतो दादा जसं म्हटलं की मथुर सोबत आज मुंबईमध्ये कधी कधीतरी मथूर सोबत लाडू घाटावर दिसेल का दिसेल नक्कीच दिसेल पण आमचं काय आपलं मुंबईमध्ये खेळ चालू येतो मग त्यावेळेला मुंबईमध्ये बैल पलतो नक्कीच याच्या पुढच्या वाटचालीस आहे ना दादा तुम्हाला शुभेच्छा कारण का आज आज मथुरमध्ये गुलाल झाला आणि जसं लाडू चर्चेचा विषय ना तसं मथूर देखील तोच आहे आज देखील होते काय विषय काय काय म्हणणार त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी काय दिनदार मानस आहे पण आणि गाड्या पण म्हणजे अशा सगळ्यांना समजून सांगत सगळं गाड्या येत लावून घेतल्या नक्कीच राहुल दादांनी कुठेतरी हातभार लावलं आणि व्यवस्थितरित्या आपली गाडी झाली आणि बिनजोडचा मानखरी झाले अभिनंदन दादा धन्यवाद धन्यवाद तुमचं Bon, on est là. Un...